राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावचे तलाठी एम आर खपले यांच्याविरुद्ध ग्रामस्थांच्या तक्रारी वाढल्या असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राधानगरी तालुका मनसेचे अध्यक्ष राहुल कुंभार यांनी तहसीलदार अनिता देशमुख यांच्याकडे केली आहे. खपले हे तुरंबे येथे तलाठी म्हणून कार्यरत आहेत. ग्रामस्थांची उद्धट वर्तन करत आर्थिक व्यवहार करूनच ते कामं करतात असा ग्रामस्थांचा आरोप आहे. याबाबत सक्षम पुरावे तहसीलदारांना दिले असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी मनसेने केली आहे.
पण त्यांचं वर्तन, त्यांची बोलण्याची भाषा आणि लोकांच्याकडून डायरी उतारासाठी घेतलेले पैसे असे सगळे पुरावे आम्ही तहसीलदार मॅडमांना दिलेले आहेत आणि आर टी पी पण केलेला आहे मी. तरी पण यांच्याकडून आम्हाला जसा पाहिजे तसा खुलासा काय भेटलेला नाही. आणि आता अ, देशमुख मॅडमांना भेटून त्याचं मी उत्तर घेतलं तर मला ते उत्तर काय असं अ, म्हणजे मनमोकळं भेटलं नाही. जर हे असं जर काम चालू राहिलं कपल्यांचं तर मी या दोन दिवसात बघणार यांचा रिप्ल रिप्लाय काय येतोय, नाहीतर मग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन जन आंदोलन करणार तीव्र.
यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, राजेश पाटील, जगदीश पाटील आदी मनसैनिक उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.